मला एक गाणं पाठ नाही पण आठवलं एके दिवशी, गान सम्राट प्रल्हाद शिंदेनं गायलेले एक गाणं होतं. मला चारीधाम दाखवू नकोस, तूच माझा श्याम रे, तूच माझा राम रे, तूच माझा श्याम रे, तूच माझा राम रे. त्याच्या मागचा तुकडा आहे का मोबाईलवर? मोबाईलवर सापडेल तुमच्या. माझं नशीब फुटकंय, मला मोठा मोबाईल नाही, पण तुम्हाला आहेत ना, त्याच्यावर पहा. नको दाऊ चारी धाम, ए मला कशाला ते चारी धाम दाखवतो, तूच माझा श्याम रे, तूच माझा श्याम रे, तूच माझा राम रे, तूच माझा राम रे. चांगली व्यक्ती होती. माझ्या लहानपणी परमार्थिक, ज्याला काही आम्ही लहान असताना गंध नव्हता, त्या लग्नात कॅशेटी प्रल्हाद शिंदेच्या लावायची, तर हे असे भावगीत वगैरे ऐकायला भेटायचे. की एका गानक्षेत्रातल्या व्यक्तीनं सुद्धा तुम्हा मला संबोधावा की आपला विटेवरचा मालक चारीधाम आहे. आणि कोण म्हणतंय चारीधाम नाही? तेहतीस कोटी देवता तर आपल्याला बघू शकत नाही. तीर्थ किती आहेत? तीनशे साठ आहेत. तुम्ही चारीधाम केले पाहिले का तीनशे साठ? पण इथं ज्यांनी ज्यांनी पंढरपूरला प्रदक्षिणा केल्या त्याला तीनशे साठ तीर्थ घडे. सांगा.
पाहता रावळाची पाट, फिरते घडाले फिरते फिरते घडाले फिरते फिरते घडाले फिरते.
पाहता राऊळाची पाठ, ए वेगात, पाहता राऊळाची पाठ, तीर्थे घडती तीनशे साठ. नुसतं आकाश पंढरपुरातल्या मालकाच्या मंदिराची पाठ पाहिली की तीनशे साठ तीर्थ गेल्याचं पुण्य. याच्या पलीकडे सांगू का? नुसतं सकाळी चार वाजता स्नान करून दत्त घाटावर जर बसला तर सगळ्या देवाचे दर्शन. सुरवराची दाटी उभी जोडोनी हात, तेहतीस कोटी देवता तिथे स्नान करून लोहदंड तीर्थावर स्नान करून वरी जातात. आपली योग्यता असावा, आपण ते मानावा, आपल्याला तितक्यात ते देवतेचं तीर्थाचं दर्शन घडतंय. ही पंढरपुरातली ताकद. आणि त्या पंढरपुराच्या अधिष्ठानावर दादांची अतूट श्रद्धा, अतूट श्रद्धा. स्वर्गीय उत्तमरावजी दादा विश्वाच्या मालकाच्या सानिध्यात विलीन झाले. दक्षिणेच्या मालकाचा निरोप आला, जाऊ लागलं. त्यांच्या पश्चात आदरणीय त्यांचे सुपुत्र माऊली अण्णा, त्यांना नातू आहेत डॉक्टर संजयजी. दादांना बंधू निवृत्ती आप्पा, दादांना पुतणे, भरत गुरुजी आदी करून सगळे बंधू, एक गोडसा परिवार. माझ्या ह्या मी कलश स्थापनेच्या वेळेला ज्या वेळेला आलो त्यावेळेला नानांच्या मळ्यात आलते दादा आणि शिवाजी भाऊ. इथे एका गावाला कीर्तन ऐकलं आणि ते भाऊंना म्हणले, अरे गिरगावचं पोरगं आहे म्हणे कीर्तन करतंय, आपण भेटायला जाऊ. त्यावेळेला मी फोन होता माझ्याकडे, मग मी नानाच्या मळ्यात पहिली भेट दादांची रोहिण्याच्या नानांच्या मळ्यात झाली. आणि मग नंतर मला भेटायला ज्या वेळेला गिरगावला आले, मला म्हणले बाळू महाराज यावं लागते आमच्या इथं, आणि आमंत्रित केलं. मी म्हणलं, मी त्यांना म्हणलं मी छोटासा माणूस आहे, मला काय ज्ञान आहे. नाही म्हणे मला काही सांगायचं नाही, या अतूट श्रद्धा. त्याच्यानंतर खूप वेळेस शेलूला यायचे. माझ्याकडे आदरणीय तनपुरे महाराज असायचे, ती त्यांचे भाचे पण जावाई पण आहेत. दादा भेटून गेल्याच्या नंतर मला तनपुरे महाराज म्हणायचे, महाराज तुमच्यावर किती श्रद्धा. मला एका स्टीलच्या डब्यात चार लाडू घेऊन यायचे. असं किमान दहा पंधरा वेळेस तरी जिजा झाला असेल, लाडू घेऊन यायचे मला. अतूट श्रद्धा. एक पुन्हा प्रसंग सांगतो, रवी मोगल त्या प्रसंगाला साक्षी होता. आपण एक गाथा पारायण केलं होतं भाऊ शेलूला. त्या गाथा पारायणामध्ये एक भजन्या तंबाखू खात होता आणि त्यानं चुन्याची डब्बी आणि ती तोटा गाथ्यातच ठुलता. दादा खुर्चीवर बसून गाथा वाचित होते, त्यांच्या बाजूला पाटोद्याच्या कौशल्य काकी होत्या आणि काकीनं दादाला सांगितलं त्याच्या गाथ्यावर तोटा आहे. दादानी त्याला दिलेली शिवी मी माईकवर नाही सांगू शकत, माईकवर सांगू शकत नाही. राक्षसेस म्हणे तू राक्षस, हे पुढचे वाक्य सांगतोय. इतकी संप्रदाय श्रद्धा भडव्या, तू तंबाखूचा तोटा आणि चुन्याची डब्बी गाथ्यावर ठेवतोस, इतकी श्रद्धा. अजून एक वाक्य सांगतो, एका ठिकाणी गाथा पारायण व्हायचं राहिलं होतं, दीडशे अभंग व्हायचे राहिले आणि ते दीडशे अभंग व्हायचे राहिल्यावर महाराजांनी गुंडाळपट्टी केली. तिथेही माझ्या देखता दादानी खालीवरी बोलले आणि दादा तनतन करून निघत आले. अरे तुम्ही संप्रदाय करता का तमाशा करता? ह्या वाक्याला मी सुद्धा साक्षी आहे. म्हणजे निष्ठावंत संप्रदायावर श्रद्धा होती. मग असं म्हणायचं नाही दादा, आपण पकवाद वाजितो म्हणजे मोठे आहेत, कोणी गायन करते म्हणजे मोठे, मी कीर्तन करतो म्हणजे मोठे नाही. या लोकांत असे काही लपलेले हिरे येत की आपल्या तिघांनाही मातीत घालतील, इतकी मोठी मौल्यवान लोक आहेत. विठाला विठाला.
आम्ही एक गाऊ विठोबाचे नाम. संप्रदाय अतूट श्रद्धा. मला वाटतं दादा जायच्या अगोदर आळंदीची कार्तिकी वारी आलती. मी भाऊंना म्हणलं, हॉस्पिटलमध्ये भेटलो मी, आप्पांना म्हणलो त्या दिवशी दादाला भेटायची यायची इच्छा होती, पण कीर्तन दोन दोन असल्यामुळे नाही येता आलं. त्या दिवशी वारीत म्हणले, पळड्या पळड्या पण अण्णाला म्हणत होते, तू जाय रे आळंदीला, तू जाय रे आळंदीला. इतकी श्रद्धा, संप्रदायावर अतूट निष्ठा. मधल्या ह्या पाच चार वर्षात दादाला वारीला येण्याची त्यांचं शरीर साथ देत नव्हतं, पाय वाकत नव्हता, पण अतूट श्रद्धा. दादांची देवावरची श्रद्धा पाहिल्यावर उत्तरेश्वर बापू नामदेवरायाचं चरित्र आठवतंय. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय नामदेवरायाला नेण्यासाठी आले आणि माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी सांगितलं, नामदेवा चला आपल्याला यात्रेला जायचंय. ज्ञानोबारायाच्या चरणावर डोकं ठेवलं आणि नामदेवराय सांगतात, माऊली मला विटेवरचा मालक सोडा वाटत नाही, नकोय म्हणले मला. आणि देवानं सांगितलं, नामदेवा तुम्हाला न्यायला कोण आलं याचा विचार करा, मी तुम्हाला सामान्य माणसासोबत यात्रेला कसं पाठवील? आणि ज्ञानोबारायाची इच्छा होती, भूतळीची तीर्थे पाहावी नयनी, तीर्थावळी वाचा लक्षात येईल. या भूतळावरची तीर्थ पाहण्याची इच्छा माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांची होती. भगवंत ज्या वेळेला जा म्हणतात त्यावेळेला नामदेवरायांनी देवाला सांगितलं, देवा माझा तुला बोज वाटतो का रे? मी तुला काय मागतोय? मला फक्त तुझ्या चरणापाशी असावं. वाक्य लक्षात ठेवा, बऱ्यापैकी लोकांनी समाधीस्थळ मागून घेतली, बंडूबुवा वेगवेगळे ठिकाण मागून घेतले. नामदेवरायांनी देवाच्या पायावर डोकं ठेवून सांगितलं, मला कुठंच समाधी देऊ नकोस, तुझ्या पायरीला देऊन टाक.
नामा म्हणे आम्ही पायरीचे तीरे, संत पायही संत पायही
नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय, संतांचे पाय आमच्यासाठी हिऱ्याचं पूजन आहे. संतांचे पाय म्हणजे हिरे. देवा तुझ्या दर्शनाकरता येणारा वारकरी त्याचे ते पाय नसून माझ्यासाठी हिरे असतील. इतकी नामदेवरायाची निष्ठा, तितकी दादांची या चारी धाम कोणते? पंढरी, पैठण, आळंदी.